त्यांच्याबरोबर उपस्थित असणारे सर्व सन्माननीय संस्थेचे संचालक माने पाटील दादा व त्यांच्याबरोबर उपस्थित असणारे सर्व श्री किसन गोविंद माने बापू, संचालक रामचंद्र माने पाटील दादा यांच्या हस्तेही साहित्य वाटप व खाऊ वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. तसेच शिक्षण सल्ला सर शेख सर यांच्या वतीने विद्यार्थ्याचे प्रतिनिधी विद्यालयाचे प्रतिनिधी म्हणून यांच्या हस्तेही.
श्रीराम विद्यालय म्हासुर्णे या ठिकाणी माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने या विद्यालयातील सर्व विद्यार्थ्यांना शालेय साहित्य आणि खाऊ वाटपाच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं इथं उपस्थित असणारे बापू, आमचे मार्गदर्शक चेअरमन रामदादा, सरपंच प्रतिनिधी, ग्रामपंचायतीचे सदस्य, सोसायटीचे सदस्य, मित्र आणि मैत्रिणी, वाढदिवसाच्या निमित्तानं आज जवळजवळ पंचवीस सव्वीस गावामधील शाळांमध्ये मुलांना शालेय साहित्य वाटप असेल, खाऊ वाटप असेल किंवा मुलांना त्या त्या शाळामध्ये वृक्षारोपण करण्यासाठी झाडांचं वाटप असेल. आताच मी राखणी गावातून आलो, तिथं प्राथमिक शाळेमध्ये मार्गदर्शन मिळावं, समाज उपयोगी उपक्रम राबवले जावेत, उपलब्ध करून दिला आहे. भूतकाळामध्ये काही आजार झाले.